एक वेगळंच रहस्य आहे, हे इतर वेळी कधी दिसत नाही, फक्त श्रावणात दिसते. जेव्हा महादेव महादेवांचे जे दिवस आहेत हे श्रावणातले सोमवार, तेव्हा लोक त्याच्यामुळे सोमवारी इथे जाम गर्दी असते.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलो आहे ते म्हणजे आपल्या किहीमला, अलिबागमधील किहीम बीचला. आणि आज आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवार निमित्त आपण किहीम बीचला आलो आहे. तर किहीम बीचला येण्याचं कारण म्हणजे किहीम बीचला फार पूर्वीपासून आणि खूप वर्षापासून पुरातन इथे शिवपिंडी आहे. ती दरवर्षी shravan महिन्यातच इथे दिसते, ती पण समुद्रावर दिसते आणि वर्षभर ही शिवपिंडी दिसतच नाही. हे असं हे असं एक रहस्य आहे अलिबागमधील. आणि इथे भाविक पण भरपूर आलेले आहेत आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आता शिवपिंडी दिसायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आता ती समुद्र पाण्यात असते, पाणी असतं, भरती आलेली असते, त्याच्यामुळे पाण्यात असतं, त्याच्यानंतर मग ती दिसते. आता बघूया, आता भरती म्हणजे तो ओत ओटी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जाऊया, बघूया आपण आता शिवपिंडी. तर मित्रांनो बघता समोर झेंडा दिसतोय पाण्यामध्ये, या पाण्यामध्येच शिवपिंडी आता आहे. तो झेंडा तिथे एक निशाणी म्हणून इथे ठेवलेला आहे. आणि पाणी बघू शकता तुम्ही, अजून पण भरपूर पाणी आहे. मगाशी आलो तेव्हा हे दगड पूर्ण दगड हे पाण्यावर खाली गेलेले आणि आता थोडं पाणी कमी झाले. आता आम्ही जरा थांबू अजून दहा अकरा वाजेपर्यंत. आता नऊच वाजलेत, तोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला शिवपिंडीचं दर्शन घेता येणार नाही. तर मित्रांनो बघता हा किहीम बीचचा एंट्री पॉईंट आहे. इथून आपण खाली आल्यानंतर बघा या लेफ्ट साईडला आहे ते म्हणजे वर्सोली बीच. या साईडला म्हणजे ही side Varsoli side Alibag side आहे लेफ्ट साईड. आणि इकडे राईट साईडला बघता एक दगड आहेत आणि या दगडांमध्ये खडकाळ भाग आहे. या साईडला आहे ती म्हणजे शिवपिंडी. ती अजून आता बघा भरती आलेली मगाशी आम्ही साडेसातला आलोय. साडेसातला जवळपास इथे एक भरपूर पाणी होतं, पुढे होतं भरपूर पाणी आणि आता बऱ्यापैकी आत गेले पाणी. अजून थोडा वेळ लागेल. जी ती तो झेंडा दिसतोय तुम्हाला आता इथून दिसतोय की नाही मला पण नाही माहिती. बघूया आपण, तो झेंडा दिसतोय तिकडे जाऊया आपण आणि मग ते पाणी पूर्ण खाली गेल्यानंतर आपण शिवपिंडीला बघायला जाऊया. तर मित्रांनो बघता हे भाविक आता चाललेले आहेत सर्वजण शिवपिंडी बघण्यासाठी. अजून पण पाणी पूर्ण कमी न झाले तरी पण ह्या बघा लेडीज वगैरे आलेले आहेत. आणि या साईडला आपला किहीम बीचचा एंट्रन्स आहे आणि हा बघा सचूभाई तो पण चाललाय आपला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला आज आपण जाऊया तिकडे जवळ जाऊन बघूया. आता ह्या हे लांब लांबून आलेले असणार भाविक, त्यांना पण विचारू आपण कुठून आले वगैरे. सकाळचे दहा वाजत आलेले आहेत आणि तरी पण अजून पाणी काय कमी झालेलंच नाही आहे. तरी आता आपण अजून वाट बघूया. आणि इकडे बघताय तुम्ही हे सर्व भाविक आलेले आहेत.
आणि वाट बघतायत सर्वजण. तर मित्रांनो आता हे शिवपिंडी बघायला आपण आलोय आणि आपल्यासोबत एक दादा आहे, आपला नागावचाच आहे, हर्षल दादा म्हणून. दादा तू किती वाजता आला तिथे आता बघण्यासाठी?
मी आता नऊ वाजता आलो इथे. दरवर्षी येतो मी इथे, पण ह्या वर्षी जरा उशीर झाला. मग आता ओटी लागेल तेव्हा बघायला भेटेल. कधी आता ओटी लागते काय माहिती. परत कामाला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आता ओटी नाही झाली तर बघता नाही येणार. आता महादेवाची इच्छा असेल तर नक्की दर्शन होईल आज.
बरोबर, नक्कीच होईल, नक्कीच. थोडा वेळ थांबायला लागेल. पाणी आता मगासपासून आम्ही साडेसातला आलोय तेव्हा बऱ्यापैकी पाणी होतं आणि आता जवळपास मगाशी तो अर्धाच झेंडा दिसत होता, आता जवळपास पूर्ण झेंडा दिसायला लागलेला आहे. तर थोडा वेळ थांबलास तर नक्की दर्शन होईल. आणि तुला या, या शिवपिंडीबद्दल तुला काय माहिती आहे तरी?
नाही, ही फक्त श्रावणात दिसते इथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यात बाकी वेळी इथं पूर्ण पाणी असतं, ती कधीच दिसत नाही. श्रावणातले चार सोमवार जेव्हा येतात तेव्हा हे पाणी जेव्हा जास्त खाली येतं तेव्हा ही पिंड दिसते. त्याच्यामुळे हे एक पर्यटनाचं स्थळ झालेलं आहे. इथून बाहेरपासून लोकं येतात, कारण अशी ही एकच पिंड आहे जी फक्त पावसाळी दिसते, म्हणजे श्रावणात दिसते. पावसाळी असं नाही बोलणार, पण श्रावणात दिसते. त्याच्यामुळे ह्याचं एक वेगळंच महत्त्व आहे.
ते रहस्यच आहे म्हणताय.
हा, एक वेगळंच रहस्य आहे. हे इतर वेळी कधी दिसत नाही, फक्त श्रावणात दिसते. जेव्हा महादेव महादेवांचे जे दिवस आहेत हे श्रावणातले सोमवार, तेव्हा लोकं त्याच्यामुळे सोमवारी इथे जाम गर्दी असते. बाकी यांची मंदिर आहेत, पण ह्याचं मंदिर नाही काय नाही, तरी पण ती टिकून आहे.
धन्यवाद धन्यवाद. बघताय मित्रांनो, हे सर्वजण आहेत इथे शिवपिंडीचं दर्शन घेण्यासाठी थांबलेत, वाट बघतायत पाणी आत जाण्यासाठी. आणि इकडे आता काही जण बघा वाट बघ बघताना कंटाळा यायला लागलाय म्हणून काही जण इथे आता किल्ले बनवतात, लहान मुलं वगैरे किल्ले बनवताना दिसत आहेत तुम्हाला. आणि इकडे पाणी अजून काय कमी होत नाही पूर्ण. तर मित्रांनो आता आपल्यासोबत एक का काका आहेत. काका तुमचं नाव सांगा
चंद्रकांत पेंडेकर.
आणि तुमचं गाव कुठलं आहे?
किहीम गाव, किहीम बीच.
की मग याच गावातले तुम्ही?
हां, किहीम बीच.
बीचले. म्हणजे ही शिवपिंडी आहे, या शिवपिंडीचं रहस्य काय आहे?
आणि असे म्हणजे पुराणात काळातली ते आलेली आहे ती पिंड ते.
आणि
हां, ते आणि श्रावण महिन्यात त्याची एक महिना पूजा करतात.
श्रावण महिन्यात दिसते काही फक्त
हां, श्रावण महिन्यात दिसतो ते, अकरा महिने दिसत नाही, आक श्रावण महिन्यात दिसतं आणि ते प ते प पूजा करतात ते.
पूजा कर. आणि आता हे पाणी पाणी जे आहे हे किती वेळात कमी होईल तुमचा अंदाज आहे?
हां, एक एक महिना. अंदाज मी आता तू पाणी भरायला आलेलं आहे, मग भांगलेलं आहे पाणी. ओटी.
ओटी नाहीत,
हां, ओटी जा जास्ती नाही, म्हणजे कमी जास्त पाणी आहे.
जास्ती नाही होत.
आणि र संध्याकाळी सा सात वाजता पाणी ओतणार आणि रात्री ते बारा बारा पूर्ण खाली जाणार.
आता ही जे आता सर्व भाविक यायला लागलेत आणि हे जे आता जवळपास प्रसिद्ध झाले ते कसं झाले?
लोकांना माहीत झालेलं आहे, लोक श्रावणात पिंडी निघतं म्हणून ते लोक यायला लागलेले आहेत सगळे.
आता श्रावण सोमवार सोमवारी सर्वात जास्ती लोक येतात.
आणि श्रावण सोमवारी येतात मग.
धन्यवाद काका.
हां.
बराच वेळ वाट बघितल्यानंतर इकडे सर्व भाविक वाट वाट बघून सर्व अखेर इथून ह्या दगडांवरून आता दर्शन घेण्यासाठी डायरेक्ट त्या झेंड्याच्या जवळ गेले, कारण हे पाणी हे कमी होतच नाही आहे. बराच वेळ झाला, आम्ही पण आलोय सात साडेसातला आलोय, आता पाव पावणे अकरा झाले तरी पण पाणी कमी नाही झाले. आणि हे लोक बघा भाविक इथून दर्शन घेण्यासाठी असे जात आहेत आणि इथून लांबूनच दर्शन घेत आहेत, इथून नीट दिसत पण नाही शिवपिंडी. तर मित्रांनो भरपूर वाट बघितली आम्ही, पाणी कमी व्हायची, पण इथं भांगाची भरती आहे, आम्हाला इकडे आल्यानंतर समजलंय. त्यामुळे आता आम्ही पण आता इथे दर्शन घ्यायला जातोय असं लांबूनच, इथून दिसत तर नाहीच आहे पण तरी पण आता आम्ही लांबूनच हे जसे भाविक दर्शन घेत आहेत तसंच आम्हीच घेतोय, नाहीतर परत मोठी भरती चालू होईल. त्यामुळे आता लांबूनच दर्शन घ्यायचं. आणि याचे तुम्हाला मी फुटेज टाकीन, जशी कशी दिसते शिवपिंडी त्याचे मी फुटेज तुम्हाला मी व्हिडिओला पुढे दाखवतो.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, बाय.